भारत आणि पाकिस्तान यांच्यात झालेल्या क्रिकेट सामन्यानंतर मालवणमध्ये एका परप्रांतीय व्यक्तीनं भारतविरोधी घोषणा दिल्याचा प्रकार समोर आलाय. या घटनेनंतर स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. तात्काळ कारवाई करत संबंधित व्यक्तीचा भंगार व्यवसाय उद्ध्वस्त करण्यात आला. मालवण नगर परिषद आणि पोलीस प्रशासनानं परिस्थितीची गंभीर दखल घेतली असून योग्य ती कारवाई करण्यात आली. आमदार निलेश राणे यांनी या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना सांगितलं, भारतात राहून भारत विरोधी विचार मांडणाऱ्यांना कोणत्याही परिस्थितीत थारा दिला जाणार नाही. संबंधित व्यक्तीला जिल्ह्यातून हाकलण्यात येईल. या घटनेनंतर मालवणमध्ये अतिरिक्त पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय. स्थानिक नागरिकांनी अशा प्रकारच्या घटनांविरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.